नमस्कार, आज आपल्या अन्नपूर्णा रेखा या किचनमध्ये बनवलेले आहे नॅचरल कोकोनट आईस्क्रीम. पाहू शकता किती सॉफ्ट एकदम मस्त बनलेली आहे. बाजारात मिळते तशीच. वा, काय मस्त झालेली आहे. खूप छान नॅचरल टेस्ट आलेली आहे त्याला. मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आपण घरातल्या एकदम साध्या पद्धतीने एकदम नॅचरल आईस्क्रीम बनवलेले आहे. हे मी 3 नारळ घेतलेले आहेत. मलाईचे नारळ असतात, त्यातलं पाणी काढून मग हे नारळ काढून घेतलं आहे. त्याचं मागचं साल काढलं आहे. 1 लिटर दूध, 1.5 वाटी फ्रेश क्रीम आणि 1 वाटी साखर आणि 3 वाट्या कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे नारळ आपल्याला कापून घ्यायचं आहे. ते एकदम सॉफ्ट असतं, लगेच कापलं जातं. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे अशा पद्धतीने आपल्याला सर्व नारळ कट करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवतो आहे आपण, नक्की बनवून पहा आणि एकदम नॅचरल टेस्ट येते त्याला. एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. आता आपल्याला दूध तापवायला ठेवायचे.
वर्किंग नाही.
दूध फुल क्रीम पाहिजे, म्हणजे म्हशीचं दूध पाहिजे. पातळ दूध असेल तर त्यामध्ये आईस जमा होते, त्यामुळे आपल्याला एकदम घट्ट फ्रेश दूध घ्यायचं आहे म्हशीचं. 1 लिटर दुधामध्ये भरपूर बनते. आणि आपण शहाळ्याची बनवतोय त्यामुळे एकदम नॅचरल टेस्ट येते. आपल्या पक्व झालेल्या नारळाची पण होते, पण याची टेस्ट वेगळी लागते आणि त्याची वेगळी, आणि हे एकदम सॉफ्ट असते. दूध काढून घेतलं आहे आता कॉर्नफ्लॉवर मिक्स करण्यासाठी. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर थिकनेस येण्यासाठी वापरायचं आहे आपल्याला.
नाही, मिक्स करताना.
बाजारात वेगळ्या पावडर मिळतात, त्या नाही वापरायच्या आहे आपल्याला.
मला प्रॉपर आठवण मी व्हॉइस यूज करतो. वन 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 करतो. अच्छा, 6 6
व्यवस्थित हलवून घ्यायचे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. मिक्स झालेला आहे आता कॉर्नफ्लॉवर. दुधाला पण उकळी आलेली आहे आता आपल्या. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे त्याला. आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेले त्यामध्ये घालायचं आहे आता आणि सारखं हलवायचं आहे. बुडाला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे सारखं सर्व बाजूने हलवत राहायचं आहे आपल्याला.
महाराष्ट्र
आणि व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला
बोलवावं लागेल.
मीडियम फ्लेमवरती हलवत राहायचे.
10,000.
त्यामध्ये आता साखर घातली मी 1 वाटी. आपल्याला हवं असेल तर अजून थोडी घालू शकता, पण गरज नाही. नारळमध्ये गोडवा असतो, त्यामुळे जरा कमी साखर असेल तरच ठीक लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर अजून घालू शकता. हलवत राहायचे सारखं, म्हणजे कॉर्नफ्लॉवरमुळे खाली चिकटण्याची शक्यता असते.
हो, मी 21 सेप्टेंबरला लावलं होतं. सेलचा रिझल्टच दिसला नाही त्याला.
मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं.
कॅफेचा पण प्रॉब्लेम पण आहे. हो. नाही नाही नाही, तो इश्यू नाही, पर्सेंटेजवर सांगतो. 396.
मस्त थिकनेस आलेला आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकता किती छान आली, टेक्स्चर व्यवस्थित आलेलं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा. तुम्हाला कुठली आईस्क्रीम जास्त आवडते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाऊस चालू झाला आहे तरीसुद्धा आईस्क्रीम कुठल्याही ऋतूमध्ये आपण आवडीने खातो आणि कोकोनट आईस्क्रीम म्हणल्यानंतर तर खूपच आवडते, मुलांना पण खूप आवडते. आता आपण कापलेलं नारळ त्याला मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायचे.
प्रयत्न करतो त्याच टायमाला.
जास्त बारीक फाईन पेस्ट नाही बनवायची आपल्याला, जाडसर जाडसर काढून घ्यायचे.
आणि थोडंसं मी दूध घालणार आहे. मी पाणी नाही ठेवलेलं नारळातलं, नाहीतर त्या पाण्यामुळे अजून छान टेस्ट येते. दूध घालून परत फिरवून घ्यायचं आहे. मुलांनी पाणी नाही ठेवलं नारळामधले. हे असं आपल्याला जाडसर घ्यायचं आहे. त्याचे छोटे छोटे जे तुकडे आहेत ते छान लागतात आईस्क्रीममध्ये दाताखाली आल्यानंतर मस्त लागतात. काढून घ्यायचं आहे आता.
400.
आणि असंच आपलं बाकीचं पण नारळ काढून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधनं. ते राहिलेलं पण काढून घेतलं आहे आता. हे एवढं झालेलं आहे आपलं आता बाऊल भरून. तोपर्यंत दूध थंड झालेलं आहे. पाहू शकता दूध मस्त थिकनेस आलेला आहे आता दुधाला. त्यामध्ये आपल्याला हे नारळ मिक्स करायचे आहे. आपण कुठलाच इसेन्स वगैरे वापरणार नाही. हे फ्रेश क्रीम घातलेलं आहे. तुमच्याकडे व्हिप क्रीम असेल तर ती पण वापरू शकता. त्याला मिक्सरमध्ये फिरवण्याची गरज नाही. व्हिप क्रीम व्हिप करून व्हिपच्या मशीननी तुम्ही मिक्स करू शकता.
5.
माझ्याकडे व्हिप क्रीम नाही आहे, मी फ्रेश क्रीम वापरलेली आहे. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे.
काय केलं?
बाय.
त्याला फिरवून घेतलेला आहे. आता पाहू शकता मस्त मिक्स झालंय. त्याला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान झालेलं आहे हे मिश्रण. अशा प्रकारे आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे.
हो, फक्त बनवलं होतं,
मस्त आईस्क्रीम बनलेली आहे. आताच नारळाचा सुवास येतोय, खूप छान. टेस्ट करून पाहिले, एकदम ओरिजिनल नॅचरल नारळासारखा स्वाद उतरला आहे त्याचा.
मी प्रॉपर
पाहू शकता 1 लिटर दुधामध्ये आणि 3 नारळामध्ये किती झालेली आहे, भरपूर बनते.
वाटीमध्ये.
आता आपण डब्यात काढून घेणार आहोत आणि याला फ्रीजरमध्ये 2-3 तासासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. मस्त त्याला पॅक करून घ्यायचे, झाकण लावायचे. आता दुसऱ्या एका डब्यामध्ये राहिलेली काढून घ्यायची आपल्याला. तो पण डबा भरलेला आहे.
986. 7.
तर पॅक केलेले आहे दोन्ही पण. आपल्याला 2-3 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचे. हे थोडं जास्त वेळ राहिलं माझ्याकडून, काढून घ्यायचे. आपण ह्याला परत मिक्सरमधनं फिरवणार आहोत थोडं.
वाटतंय आपल्याला इथे सरांनी अमाऊंट पण दाखवली.
4 तास राहिलेली आहे माझ्याकडून, त्यामुळे थोडीशी पॅक झाली, पण ठीक आहे, लगेच वितळते. आपल्याला याच्यामुळे तिला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे की त्यामध्ये आईस क्रिस्टल व्हायला नको, त्यामुळे डबल एकदा फिरवून घ्यायची, म्हणजे ते एकदम छान बनते. पाहू शकता किती मस्त बनलेली आहे. तर त्याच डब्यात आपल्याला परत टाकायची, थोडीशीच फिरवायची, जास्त नाही फिरवायची.
20 K
हे दोन्ही डब्यातली काढून झालेली आहे आता. तर आपल्याला त्याला कवर करायचं आहे सिल्वर पेपरने, म्हणजे आईस क्रिस्टल्स बनत नाहीत. किंवा तुम्ही प्लॅस्टिकचा कॅरी बॅगचा कागदसुद्धा लावू शकता. व्यवस्थित पॅक करून घेतलेली आहे आता. तर दुसऱ्या डब्याला पण आपण हा पेपर लावून पॅक करून घ्यायची आणि 12 तासांसाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायची.
01 7 71.
आता हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहे मी डबे. 12 तासानंतर काढलेली आहे, एकच डबा, दुसरा तसाच ठेवला आहे. वा, पाहू शकता किती मस्त बनलेली आहे, खूप छान झाली. स्कूपने आपल्याला काढून घ्यायची आता. वा, मस्त, पाहू शकता किती सॉफ्ट बनलेली आहे, अजिबात आईस क्रिस्टल्स वगैरे बनलेले नाहीत. मस्त झालेली आहे का नाही पाहू शकता, खूपच छान झाले. वा, मस्त झाली, जास्त कडक वगैरे झाली नाही, लगेच वितळते. वा, मस्त बनलेली आहे. पण एका छोट्या वाटीत पण काढून दाखवते मी. मस्त किती सॉफ्ट बनलेली आहे. कुठलीही पावडर न वापरता आपल्या घरच्या सामानामध्ये एकदम सोप्या पद्धतीने कुणीही बनवू शकेल अशी. तुम्ही नक्की बनवून पहा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्ही बनवल्यानंतर मला फोटो पाठवा. वा, काय भन्नाट झाली, जबरदस्त दिसते. मस्त, खूप छान झालेली आहे. वा, किती सॉफ्ट बनलेली आहे, मस्त.
मस्त मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.